ब्रेड आणि अंड्यापासून बनवलेला झटपट असा नाश्ता असो किंवा किड्सचा टिफिन बॉक्स असो, दोन्हीसाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे आणि बनवण्यामध्ये एकदम सोपी अशी ही ब्रेड आणि नाश्त्याची रेसिपी. तर चला बनवूया ब्रेडचा आणि नाश्त्याचा हा जबरदस्त असा स्नॅक आणि तुम्ही किड्सच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा हा स्नॅक जो आहे ना तो देऊ शकता. तर सर्वप्रथम आपण एका बोलमध्ये टाकूया एक कांदा मध्यम साईजचा, ज्याला मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि कांद्याबरोबर इथे मी टाकणार आहे 2 हिरवी मिरची, ही जास्त तिखटवाली नाही आहे. आणि त्याबरोबर इथे मी टाकणार आहे कॅप्सिकम. तर इथे मी छोटा कॅप्सिकम घेतलेला होता, अर्धापासून सुद्धा अर्धा पाव असा, ते टाकलेलं आहे. आणि त्याबरोबर आपण यामध्ये टाकूया मीठ, जे जाणार चवीनुसार. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकूया काळी मिरी पावडर, अर्धा चमचा एवढा छोटा चमचा, रेड चिली फ्लेक्स पाव चमचा, गरम मसाला पावडर पाव चमचा. आणि त्यानंतर आपण यामध्ये अंडी फोडून टाकून घेऊया. तर इथे मी टाकणार आहे अंडी आणि त्यानंतर इथे मी टाकणार आहे कॉर्नफ्लोअर आणि मिक्स करून घेऊया. एकदम जबरदस्त असा हा तुमचा जो आहे ना नाश्ता रेडी होणार आहे आणि एकदम टेस्टी असा हा तुमचा नाश्ता जो आहे ना तो इथे रेडी होणार आहे, झटपट बनणार आहे. त्याबरोबर तुम्ही किड्सच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा ही रेसिपी जी आहे ना ती देऊ शकता. तर हे बघा, मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे आहे ना ते चीज यामध्ये ग्रेट करून घ्यायचं आहे. तर अमूलचं इथे मी चीज वापरलेलं आहे, ते आपण यामध्ये ग्रेट करून घेऊया. चीज कारण सर्वांना खूप आवडतो, तर म्हणून इथे मी चीजसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे बघा, मस्त असं चीज जे आहे ना ते मी ग्रेट करून घेतलेलं आहे. चीजला सुद्धा आपण यामध्ये मस्त असं मिक्स करून घेऊया आणि एकदम आपला चीजी चीजी नाश्ताच रेडी होणार आहे. तर मिक्स केल्यानंतर आता आपण ब्रेड घेणार आहोत आणि ब्रेडवरती आपण हा मसाला जो तयार केलेला आहे ते लावून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी ब्रेड घेतलेले आहे, नॉर्मल जे सँडविच ब्रेड असतात ते. आणि त्यानंतर आपण यावरती लावून घेऊया आपला हा मसाला. तर तुम्ही पहिले कट करू शकता, म्हणजे कट केला की तुमचा एकदम जो कापताना ना जो मसाला आहे तो निघणार नाही, म्हणून मी पहिलेच कट करून घेतलेला आहे. तुम्ही चौकोनसुद्धा ठेवू शकता किंवा अशा प्रकारे तिकोणीसुद्धा करू शकता. आणि मस्त असं हे एकदा मिक्सरला जे मिक्सचर आपण रेडी केलेलं आहे ते मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर ब्रेडवरती आपण याला स्प्रेड करून घेऊया. हे बघा, एकदम एक अंड्यापासून जबरदस्त असा नाश्ता आपला हा रेडी होणार आहे आणि खाण्यामध्ये खूप जबरदस्त असा रेडी होतो, कारण जे आपण सगळे मसाले त्याबरोबर कॅप्सिकम वगैरे टाकलेले आहे ना, त्याचा टेस्ट जो आहे ना तो खूप छान येतो यामध्ये. तर चला आपण ब्रेडवरती मस्त असं लावून घेऊया. आणि हे ब्रेडवरती हे बघा मस्त असं इथे मी लावून घेतलेलं आहे.
तर सर्वच ब्रेडवरती आपण इथे लावून घेऊया. त्यानंतर आपण पॅन गरम करायला ठेवूया आणि पॅनमध्ये आपण टाकूया तेल किंवा बटर किंवा घी, तुम्ही कुठलाही वापर करू शकता, जे तुम्हाला आवडेल ते ते तुम्ही वापर करू शकता. तेल असो किंवा घी असो किंवा बटर असो, जे तुम्हाला आवडेल त्याचा वापर करा आणि एकदम मस्त असं शेकून घ्या गोल्डन कलर येईपर्यंत. तर हे बघा, पहिले जो आपण मसाला लावून घेतलेला होता ना, तो जो हिस्सा आहे तो मी खाली ठेवलेला आहे म्हणजे तेलामध्ये आणि पहिले ते आपण मस्त असं शेकून घेऊया आणि जी मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला शेकायचं आहे, एकदम सोनेरी रंग येईपर्यंत. एकदम फास्ट फ्लेमवरती नका करू, म्हणजे ते जळायला लागेल आणि चांगलं चव जी आहे ना ती नाही येणार. म्हणून इथे आपण मीडियम टू लो फ्लेमवरती मस्त असं शेकून घेऊया तेल झाल्यानंतर गरम. हे बघा, सोनेरी रंग मस्त असा आलेला आहे आणि एकदम इव्हनली फ्राय झालेले आहे. आता आपण टर्न करून घेऊया ब्रेडला आणि दोन्ही साईडने मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. आणि हे बघा, तुम्ही दिसायला किती छान दिसत आहे ना आणि तिकीटचा टिफिन बॉक्स असो, तुमचा नाश्ता असो, एकदम परफेक्ट अशी ब्रेडपासून आणि एक अंड्यापासून तयार होणारा हा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि गरमागरम आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळे मसाले, कॅप्सिकम, कांदा याचा टेस्ट खूप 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 छान येतो. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि तुम्हाला आजची ही स्नॅकची रेसिपी कशी वाटली आम्हाला फीडबॅक जरूर द्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. हे बघा, एकदम गरमागरम असा नाश्ता सॉस बरोबर सर्व करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. या प्लेटमध्ये हे बघा मस्त असं मी सजवून घेतलेलं आहे आणि सॉससुद्धा मी काढून घेतलेला आहे. आणि एकदम क्रिस्पी क्रिस्पी ब्रेडपासून तयार झालेला हा नाश्ता तुम्हाला नक्की आवडला असेल तर तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. आपल्या मुलांसाठी टिफिन बॉक्समध्ये सुद्धा बनवून द्या.